श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही आहे, तर आयुष्य बदलवण्यासाठी आहे. कारण आज मी सांगणार आहे अंगारकी संकष्टी चतुर्थीचा असा एक गुपित उपाय जो फार कमी लोकांना माहीत आहे. तुम्हाला सध्या तुमचं आयुष्य असं आहे का की काहीही केलं तरी फरक पडत नाही, प्रयत्न करूनही यश मिळत नाही, लग्नाचं बोलणं येऊन थांबतं, पैसे येतात पण टिकत नाही, नवस केलाय, पूजा केल्यात पण परिणाम मात्र शून्य. जर यापैकी एकही गोष्ट खरी असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की यामध्ये मी तुम्हाला काही असा उपाय सांगणार आहे. फक्त एका झाडाचं एक पान जे सकाळी घरात आणल्याने गणपती बाप्पा स्वतः तुमच्या अडचणी सोडवायला पुढे येतात. हो, पण थांबा, चुकीचं पान आणलं, चुकीच्या वेळी तोडलं, मनात शंका ठेवली तर तो उपाय उलटही होऊ शकतो. तो उपाय केल्याने फळ मिळू शकत नाही. तर असा मंत्र जो ऐकूनच अनेकांची इच्छा पूर्ण झालेली आहे. तर गणपती बाप्पा ज्याने रावणाचा अहंकार मोडला, ज्याने शनीचा कोप शांत केला, तो गणपती बाप्पा तुमचीही अडचण नक्कीच सोडवेल. फक्त श्रद्धा हवी आणि योग्य पद्धत हवी. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे महत्त्व जे आहे, तर अंगारकी संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते. मंगळवार आणि गणपती बाप्पा अत्यंत शक्तिशाली योग आहे. पुराणात सांगितलेले आहेत की या दिवशी गणपती बाप्पाची उपासना केल्यास जन्म जन्मानंतरची अडचण दूर होते. विशेषतः तुम्ही कोणत्या कोर्ट कचेरीमध्ये समस्यामध्ये असाल, कर्ज किंवा लग्नामध्ये अडथळे, सतत आजारपण किंवा व्यवसायात नुकसान, तर यावरती हा दिवस फार प्रभावी आहे. तर कोणत्या झाडाचे पान जे आहेत तर ते आणायचे, दुर्वेचे पान, दुर्वा किंवा दुर्वाचं गवत.
गणपतीला सगळ्यात प्रिय लक्ष्मी आणि श्री गणेशाची दोघांचीही कृपा व्हावी त्यासाठी. पण लक्षात ठेवा की पूर्ण जुडी नाही, फक्त एक ताजी हिरवी दुर्वा घ्यायची आहे. तर ते पान कधी आणि कसे घ्यायचे? सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा संध्याकाळी सूर्योदयानंतर. स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून मनात इच्छा बोलून म्हणायचं आहे, हे गणराया, माझी अमुक एक इच्छा आहे. म्हणजे तुमची जी काही इच्छा असेल ते तुम्ही मनामध्ये म्हणायची आहे, तुझ्या चरणी अर्पण करत आहे. तर यावेळेस तुम्हाला जी चूक टाळायची आहे ती म्हणजे दुर्वा तुटलेली फाटलेली दुर्वा नको आहे किंवा पायाखालची सुकलेली जी दुर्वा आहे ती देखील नाही घ्यायची आहे. दुर्वा एकदम हिरवेगार ताजी असली पाहिजे. घरात पान कुठे ठेवायचे? तर घराच्या देवघरामध्ये किंवा मुख्य दरवाजाजवळ उजव्या बाजूला दुर्वा ठेवू शकता. ओम दुर्वेवर वरती तुम्ही थोडंसं पाणी, हळद, कुंकू वाहून गणपतीचे नाव घेऊन ही दुर्वा जी आहे तर ती संपूर्ण घरभर फिरून ती तिथेच ठेवायची आहे. तर उपवास व पूजा कशी करायची? संकष्टीचा उपवास जो आहे तर शक्य असेल तर, नाही जमेल तरी देखील चालेल, पण उपवास जरी नाही केला तरी मनात श्रद्धा, तुमचे मन शुद्ध असले पाहिजे, शब्द चांगले असले पाहिजेत आणि संध्याकाळी दिवा लावायचा आहे. गणपती किंवा अथर्वशीर्ष ओम गण गणपती नमः एकवीस वेळा हा मंत्र बोलायचा आहे. चंद्रोदयानंतर दुर्वा गणपतीला अर्पण करा. सत्य. तर आज मी तुम्हाला एक सत्य घडलेली कथा जी आहे तर ती सांगणार आहे, एका स्त्रीची कथा. तर दहा वर्षापूर्वी लग्नात तिच्या अडथळे येत होते, उपवास नवस केले होते, काहीच करून उपयोग झाला नाही त्याचा. तर अंगारकी संकष्टीला फक्त एक दुर्वा श्रद्धेने अर्पण केली आणि अवघ्या तीन महिन्यातच योग जुळून लग्न ठरले. तर जर मनामध्ये श्रद्धा आणि योग्य पद्धत असेल तर नक्कीच चमत्कार घडतात. लोक करत असलेल्या मोठ्या चुका म्हणजे अर्धवट उपाय करतात, संशय मनात ठेवतात किंवा चंद्र दर्शन न करता जेवण, दुर्वा फेकून देणे किंवा उपाय केल्यानंतर दुर्वा दुसऱ्या दिवशी स्वच्छ ठिकाणी विसर्जन न करणे. तर दुर्वा जी आहे दुसऱ्या दिवशी स्वच्छ ठिकाणी विसर्जन जरूर करा. तर मित्रांनो, आज मी सांगितलेला हा उपाय जो आहे तर ती कोणतीही जादू नाही आहे, तो आहे फक्त श्रद्धेचा मार्ग. गणपती बाप्पा आपण किती मोठा नवस केला आहे हे कधीच पाहत नाही. आपण किती मनापासून त्यांच्यावरती विश्वास ठेवतो हे ते पाहत असतात. फक्त एक पान, पण त्यामागे असलेली तुमची प्रामाणिकपणा, तुमची इच्छा बाप्पा नक्कीच ऐकतो. हा उपाय केल्यानंतर कधी होईल, कसं होईल किंवा होईल की नाही असे प्रश्न मनात आणू नका. कारण की जेव्हा आपण देवावरती सोपवतो तेव्हा देव त्या कामांसाठी पुढे आलेले असतात. आपल्यासाठी सर्वोत्तम गोष्टी ज्या आहेत तर ते ठरवतो देव. या अंगारकी संकष्टी चतुर्थीला मनापासून बाप्पाला हाक मारा आणि म्हणा, हे गणराया, माझी काळजी आता तुझी. तुला कदाचित ताबडतोब परिणाम दिसणार नाही तुम्हाला, पण मार्ग नक्कीच मोकळा होईल. हे लक्षात ठेवा की गणपती बाप्पा जे आहेत तर ते सदैव पाठीशी असतात भक्तांच्या. तर गणपती बाप्पा मोरया.